Indian premier league I P एलच्या सतराव्या पर्वात I P एलच्या जेतेपदावर पाच वेळा नाव कोरणाऱ्या मुंबई इंडियन्सने अतिशय खराब कामगिरी केली आहे. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्स संघ हा प्ले ऑफच्या शर्यतीतून बाहेर पडणारा पहिला संघ ठरलाय. या हंगामात मुंबईची कामगिरी फारशी चांगली राहिली नाही आणि त्याचा फटका संघाला बसलाय. मुंबईने आतापर्यंत बारा सामने खेळलेत, त्यातील आठ सामन्यात पराभूत झाले असून चार सामन्यांमध्ये विजय मिळवलाय. त्यामुळे संघ मालकांसह मुंबईचे चाहतेही नाराज झालेत. एकेकाळी मुंबईचा संघ म्हणजे I P L मधील सर्वात तगडी टीम असलेला संघ म्हणून ओळखला जायचा, पण मागील दोन वर्षांपासून मुंबईला चांगली कामगिरी करता येत नाहीये. अशात यंदाच्या I P L मध्ये मुंबईच्या निराशाजनक कामगिरीची प्रमुख कारणे कोणती, हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली संघ कामगिरी का उंचावू शकला नाही, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. तसं पाहिलं तर मुंबईच्या पराभवाची सुरुवात ही कर्णधार बदलण्यापासूनच झाली होती, कारण I P एलचे सतरावे पर्व सुरू होण्यापूर्वी गुजरात टायटन्स संघाचा कर्णधार असलेल्या हार्दिक पांड्याला मुंबईने पुन्हा आपल्या संघात सामील करत संघाचे नेतृत्व करेल अशी घोषणा केली. rohit sharma ला कर्णधार पदावरून काढल्यानंतर मुंबईच्या चाहत्यांमध्ये नाराजीचा सूर होता. हंगामा सुरू झाल्यानंतर मुंबईतील चाहत्यांकडून हार्दिकवर शेरेबाजीही करण्यात आली. कर्णधार पदापासून सुरू झालेल्या वादामुळे पंड्या अद्याप स्थिरावला नाही. तो सातत्याने कोणत्या तरी दडपणाखाली खेळत असल्याचे पाहायला मिळाले. त्याचाच परिणाम हार्दिकच्या कामगिरीवरही दिसला. मुंबई इंडियन्स हंगामाच्या सुरुवातीपासूनच अडखळत खेळताना दिसली. मुंबईला हंगामाच्या सुरुवातीलाच तीन सामन्यांत पराभूत व्हावे लागले. यानंतर त्यांनी पुढील चारपैकी तीन सामने जिंकले, मात्र त्यानंतर सलग चार सामन्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागल्याने संघाच्या प्लेऑफमध्ये पोहोचण्याच्या शक्यता कमी झाल्या. मुळात हार्दिकच दबावाखाली असल्यामुळे तो संघाला स्थिर ठेवू शकला नाही. हार्दिकने यंदाच्या हंगामात अकरा सामन्यात एकशे अठ्ठ्याण्णव धावा केल्या तर अकरा गडी बाद केले. त्यामुळे आगामी हंगामात हार्दिककडेच नेतृत्व राहील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई इंडियन्स प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर जाण्यात मुंबईच्या फलंदाजांची अपयशी खेळीही कारणीभूत ठरली आहे. मुंबईच्या अन्य फलंदाजांना या हंगामात पुरेसे योगदान देता आले नाही. बारा सामन्यानंतरही कोणत्याही फलंदाजाला चारशे धावांचा टप्पा पार करण्यात अपयश आले. मुंबईकडून तिलक वर्माने बेचाळीस पूर्णांक सहासष्टच्या सरासरीने सर्वाधिक तीनशे चौऱ्याऐंशी धावा केल्यात. या दरम्यान त्याने तीन अर्धशतक झळकावले. दुखापतीतून सावरल्यानंतर मुंबईच्या ताफ्यात दाखल झालेल्या सूर्यकुमार यादवनेही आपल्या शैलीनुसार संघासाठी धावा केल्या. त्याने नऊ सामन्यात तीनशे चौतीस धावा केल्या. ईशान किशनने बारा सामन्यांमध्ये दोनशे सहासष्ट धावांची खेळी केली, मात्र त्याला आपली कामगिरी उंचावता आली नाही. रोमियो शेफर्ड, मोहम्मद नबी व टीम डेव्हिड यांनाही चांगली कामगिरी करता आली नाही.
यानंतर मुंबईची गोलंदाजी ही मुंबई इंडियन्स प्ले ऑफच्या शर्यतीतून बाहेर जाण्याचे कारण ठरले. यंदाच्या I P एलमध्ये भारतीय गोलंदाज jasprit bumrah ने बारा सामन्यांत अठरा बळी मिळवले आणि तो या हंगामातील सर्वाधिक गडी बाद करणारा गोलंदाज ठरला. मागील सोळा पर्वात मुंबईसाठी नेहमी पहिली गोलंदाजी करणारा बुमराह यंदाच्या पर्वात मात्र तिसरे नाहीतर चौथे षटक टाकण्यासाठी येत होता. त्यातही तो गडी बाद करायचा, पण उर्वरित खेळाडूंना चांगली गोलंदाजी करता आली नाही. परिणामी सर्वस्वी बुमरावर अवलंबून असल्याचे पाहायला मिळाले. आतापर्यंतच्या सामन्यात मुंबईकडून गोलंदाजी करताना गेराल्ड कोएट्झी याने तेरा तर हार्दिक पांड्याने अकरा गडी बाद केले. तसेच पियुष चावलाने आठ गडी बाद केले. मुंबईचा माजी कर्णधार rohit sharmaवर यंदाच्या हंगामात कर्णधार पदाचे दडपण नव्हते, त्यामुळे त्याच्याकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा होती. मात्र त्यानेही निराशा केली. यंदाच्या पर्वात rohit sharmaने बारा सामन्यांत तीनशे तीस धावा केल्या. दरम्यान आता मुंबईचे I P L मधील दोन सामने बाकी आहेत. हे दोन्ही सामने जिंकल्यास मुंबईचे बारा गुण होतील. पण मुंबई दोन्ही सामने जिंकले तरी अव्वल चार संघांच्या प्लेऑफमध्ये मुंबईला स्थान मिळवता येणार नाही. परिणामी सहावे जेतेपदासाठी मुंबईला आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.